चल गाड चल, लय टाईम झाला. एक तर पुरीनं फोन करून सांगितलं का दादा येताना मला हार आणि ते घेऊन या, पण ते हारच लवकर भेटा ना, दोन तास तिथेच गेले. पण आता पोर म्हणशील दादा एवढं टायमाने आले का तुम्ही घेऊन, नुसते वाट पाहत असेल. चला आता जावं जातो लगेच. शांता, हे शांता, आहे घरात आहे की नाही?
कोण आहे? आले का दादा?
हा,
कधीची वाट पाहत होती तुम्ही.
अगं काय झालं, गंज लवकर निघालो पण मग ते हारच भेटा ना.
हं. हा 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 भेटले का?
तो मला फोन करून सांगितला का म्हणा दादा मला हार घेऊन या. हा मग भेटले, दोन तास लागले ते भेटानाच लवकर.
हा चांगले आणले हो. हा का?
हा म्हणून टाइम झाला यायला.
हा हा कधीची वाट पाहत होती तुम्ही.
हा हा का, हां हां,
आवरून बसले मी कधीची. ये बी गेले त्या आचार्यांना सांगायला, त्यांना म्हणले लवकर या आता दादा येतील.
म्हणजे अजून आचार्य ते काहीच सांगेल नाही का?
अहो गरम गरम स्वयंपाक शिळान पाका नका क- कधी सांग कधीचा नाही करून ठेवायचा.
मग आता किती माणसाचा स्वयंपाक आहे,
आपला कार्यक्रम असतोय ना, ते काय फास्ट मध्ये बनवतील.
किती माणसाचा स्वयंपाक आहे
अं, हाय अं, दीडशे दोनशे लोकांचा.
सांगितलं आहे का?
हं.
बरं, माणसं कोणीच जमलं नाही इकडं.
मग येतील ना आता.
हा ना, हा
हा का हो दादा, माझ्या याला का नाही आणलं?
काय झालं तुझ्या ना नेमकी आंघोळ पांघोळ केली तयारीत होती, पण तिला आंघोळ करता करता चमक निघाली.
हा म्हणजे चमक कुठं?
हा पाठीमध्ये
हा तिला ते टीचं भरत राहतं कायम.
काय तिला काय झालं, काय पाणी घेता घेता का पाठ घासता घासता गेलं तिला ते झालं.
हा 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 ना.
हा
मग अं, गोळी बिळी आणून द्यायची ना एखादी.
नाही नाही मग गोळ्या बिळ्या नेऊन दिले तिला. मग ती मला म्हणा पहिले जा तुम्ही आता, मी काय मी नाही येणार तुम्ही सांगा आता.
हा हा हा
आणि पण शांताला सांगा का तुम आईला चमक निघाली म्हणून मी नाही आले, आज सांगायला लावलं तिनं.
हा हा
मग आता काय आता ती नाही आणून आली असती तर काय केलं असतं?
हा आता मला यायचंच आहे तिकडं.
आता तुला नाही ते आता कार्यक्रम झाला का लगेच जायचंच घेऊन तुला ना असं.
हा बरं जाऊ दे, तिला ते चमकीचा काय मग त्रास आहे. एक तर मग तिला ते वागता येत नाही आणि उठता येत नाही.
हा बरोबर.
बरं झालं नाही आणलं. हा बरं बसा.
नाही ना, हा बस तर बस.
हा
पाहुणा कुठे गेले?
काय तेच ना तुम्हाला म्हणले ना गेले ते त्या माणूस हा भाऊ बांधांना सांगायला.
आचार्य काय असं असं हां हां
हम्म. काय नाही आता आवरेले आले का लगेच सुरुवात करायची कार्यक्रमाला.
हा का?
हम्म.
अगं शांते, तू आई अशी दमस काढी ना, तो जसा फोन आला ना आठ दिवस झाले तेव्हा कम ना मला सातव्या महिन्यात यायचंय.
हा हा हम्म. हा
अगं तुझ्या अशी दम काढी मला म्हणा पहिले जा बाजार करायला.
हा ना.
अगं पाच हजार रुपयाचा किराणा केला.
तिने तर लाडू तर मागच केले आठ दिवस झाले तवा.
मग तेच तर तोच बाजार मग तोच तुला खारी खोबरं गूळ तेल आणि मग मग दोन डबे भरून ठेवले.
हा परत आणलं का? आता मला काय अशी ताजी लटकते काय नाही.
काय माहिती तो आईचा लय जीव तो आव.
आणि तुमचा नाही आहे ना.
नाही मा बाय बरं मी का कमी केलं तुला?
हम्म.
हां सांग बरं, तो आईपेक्षा उलट मी जीव लावतो तुला.
हा काय खायला आणलं का मला?
हां आता खायला काय झालंय आता म्हटलं कार्यक्रम आहे तवाला सफरचंद आहे ना याच्यामध्ये, सफरचंद खाते का आता?
हम्म. हम्म. बरं राहू दे आता आहे ना. नाही नाही आता नका, आता मा पोट भरेले.
बर, आणि तुला सांगतो आहे बाय, तुझ्या अशी दम काढी ना मला म्हणा लगेच बाज तयार करा म्हणून, बाजही सुद्धा येऊन ठेवली.
हा म्हणजे बाज येईल का? हा हा अहो तिला इतका आनंद होणार आहे तुम्हाला सांगते.
हा
असा तिचा जीव झुरायचा दुसऱ्या पोरींक पाहायची ती.
मग तो बरोबरच्या पुरीला किती पोरं झाली टपाटपा.
आणि जसं तिला सांगितलं का मला दिवस गेले पहिल्या महिन्यापासून, तसा तिला एवढा आनंद. जाई या देवळात, तिडं नारळ फोड, तिडं नारळ फोड, याला नमस्कार बाबा माई पोर सुखासुखी हो दे, मी तो दर्शनाला येईल. अगं ग ग ग ग त्याला मापच नाही.
काय राहते शांता बाय, लग्न केल्यानंतर आहे ना आई बापायचं म्हणणं काय राहते, पुरीला पुरीचं आहे ना लवकर ल- पोट पाणी पिको.
हां हां हा बरोबर.
एखादं लेकरूबाळ झालं म्हणजे प- परपंचाला घरी लागतो.
हा
जोपर्यंत पोरीला दिवस जात नाही किंवा लेकरूबाळ होत नाही तोपर्यंत आई बापाच्या डोक्याला लय ताण राहतोय.
हा हा ना.
मला तो लागणार पाच सहा वर्ष झाले सांग बरं, पण काही कोणा देव पावला ना, आम्हाला इतका आनंद झाला आता काय सांगा.
हा हा
पहिल्या महिन्यापासून जेव्हा तो आम्हाला निरोप दिला का आई का मला एक महिना झालाय, तर तुला सांगतो तिकडे पेढे वाटले.
हम्म हा हा
हा शेजार पाजार आणि गावात मारुती मंदिरात.
बरं जाऊ द्या आता, पोर झाले हो पेढे वाटावं मग साऱ्या गावाला वाटा पन्नास किलो आता.
नाही ते तर तू काय आलंयच. बर बर ते नको सांग, ते का मला सांगावं लागत आहे का ग?
हा बरं मी काय म्हणते, अं, हे बी अजून येईना, यांतली यांना तर अक्कलच नाही खरंच.
आणि मग हा बोल ना. हा
हा पन्नास वेळेस सांगितलं का आज कार्यक्रम आहे लवकर या, पण या माणसात काही सुधारणा नाही होत बाई.
हा ना, पाहुणे अजून सुधारलेच नाही का?
सुधारला म्हणजे कामधंदा जीव लय लावी त्या मला, एवढा जीव आहे दादा तुम्हाला सांगते, पाच मिनिट हलती नाही मापासून.
हा हा थांबा सर,
हा लय त्यांचा मामध्ये जीव आहे.
मग आता दोन दोन तीन महिने राहील का बरं व्यवस्थित?
हम्म, नाही राहील पण मग जाऊ द्या दादा, काही म्हणा तुम्ही ना नेवर देव लय चांगला पाहून राहिला मला.
हा आणि मग पा- आपली पारख कशी?
हा इतका जीव आहे तुम्हाला सांगते, घासातून घास माशिवाय जेवती नाही कधी.
हा नाही बरोबर. पाहिजे मला मला माहित होतं हा पाहुणाच जीव लावेल आपल्या पुरीला.
हा तेच ना.
हा पाहुणा भारी, जाऊ दे काही म्हण.
हम्म तेच.
चला आता घरी जाऊ. आता सगळ्यांना या बाय भाऊ बांधांना सांगितलं, फशीला सांगितलं, ठक्कीला सांगितलं, आशाला सांगितलं, तिच्या सगळ्या मैत्रिणींना सांगून आलोय. आता चला पुढं जाऊ, आता घरी पाहू पुढलं नियोजन काय. अरे इड का आता स्वाती वहिनी बसेले काय ना, या लाकडावर तीच दिसती. हा आता तिला हे जाता जाता सांगून जातो, म्हणजे टेन्शनच नाही.
बाई, घरात ऐक तर पेटे संपलं आणि हे कुठं जाऊन बसले काय माहिती. म्हटलं बाहेर तरी जावं मिसळपाव खायला. कधी येते काय माहिती.
स्वाती वहिनी का हो?
काय भाऊजी?
लय निवांत बसल्या.
मग आता काय करते?
मग मी काय म्हणतो ऐका,
बोला ना.
आज आहे ना डोळ्याचा कार्यक्रम आहे
डोळ्याचा कार्यक्रम?
शांताचा,
हा का?
आमंत्रण द्यायला आलो तुम्हाला.
काय पिनू भाऊ, तुमच्या लग्नाला पाच एक वर्ष झाले असं नाही ना?
बोल ना. पाच नाही सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झाले?
खूपच दम काढला हो तुम्ही मग.
अहो दमकाच मी मस्त पाहिले बघत वाणी, पण एका देवाला खंडोबाला नवस केला, देव पावला नवसाला.
हां, बरं झालं भाऊजी तुम्हाला खंडोबा पावला.
हा मग ह श्राद्धा ज्या देवा देवा उठवली ना तो पावला.
हां हां, हो ना, बरोबर.
चांगलं झालं उलट.
कार्यक्रम
कार्यक्रम आत्ता आहे.
आता?
हो अजून अर्धा एक तासात चालू आहे.
हो का?
तुम्ही ना आता या लवकर.
बरं चालेल, साडी घेऊन येते तिला.
हो या ना, तुम्हाला काय आणायचं ते आणा.
हां हां, येते येते.
जाऊ का मग मी?
हो हो, तुम्हाला आवरायचं असेल ना?
तर माल हो मग ते आचार्य का लक्ष दिलं नाही, मी इकडे झेंडतोय अजून
आचार्य का म्हणजे भरपूर भरपूर मोठा ठेवला का डोळा कार्यक्रम?
त्याला. हं हा भरपूर म्हणजे आता या बा वरण आहे, भात आहे, पुरी भाजी आहे, हम्म गुलाबजाम आहे, ही आपली सोनपापडी.
हां, हो का? अरे वा. हो का?
जेवण आहे मस्त शांत म्हणली तसंच तुला.
तिच्या आवडीने ना?
हा जाऊ दे,
बरे बा.
या मग लवकर.
हो हो, येतो ना.
हा या.
बरं झालं बाई, घरात पीठ संपलं होतं, आता खायची सरी सोय होईल मावाले. हे आले ते यांना घेऊन जाते. आता हे माणूस कधी येतं काय माहिती. आता दुकानात जायला टाईम नाही, हे घे जाऊन बसेल कुठं काय माहिती माणूस माझं. आणि कपाटे मग साड्याने भरेले, त्याच्यातूनच एखादी साडी काढून देते तिला. चल.
त्या मामा तर इकडं झोपेले. हो मामा, मामा का केव्हा आले?
हा का जावाय अवघड अर्धा बाई एक तास झाला येऊन. तुम्ही कुठे गेलते कवाचे वाट पाहतोय.
अहो हे भाऊ बांधांना सांगितलं, काय त्या शांताच्या मैत्रिणी त्यांना सांगितलं, माझे जोडीदार त्यांना सांगून आलो.
हा का? हा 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 बरोबर. मागल्या दिवशी सांगून ठेवायचा कार्यक्रमाचा दिवस सांगायला गेले तुम्ही. हा
अहो काय होतं एकट्याशी लय धावपळ.
हा बरोबर आहे.
हा बरं एकटाच माणूस मी.
बरं चला आता काय टाईम आहे आता, कोण यायचं सांगा ना.
बरं का हो, आता अजून अर्धा एक तासात सगळे येतील येतील.
हा येतील ना?
आणि मग स्वयंपाकही झालाय वाटतं.
हा ना, स्वयंपाक वासली भारी आलाय.
वाचले भारी आला ना, आचार्यच तसा भारी होता.
हा लय भारी स्वयंपाक केला. हा का?
हम्म हो मग
राजस्थानी होता ना त्यांच्याकडे लय त्या हाताला चव आहे त्यांच्यात.
त्यांच्या मग ते कायमचे स्वयंपाक ते ना हो.
हं. किती लोकांचं बनवलं?
दीडशे.
मापातच आहे ना? हा बरं बरं काही लय.
हो मापात. मग आता भाऊ बंदच साठ सत्तर जण आहे.
हो का?
मग वाडा मोठा आहे असं आहे, त्याच्यामुळं मग आले सगळे, येतीलच बा.
हा तुमचा वाडा मोठा आहे ना? वाडा मोठा आहे. हं. हा
आले का हो तुम्ही?
हा आलो आलो बस.
बस बस ना शांत
बरं मी काय म्हणते, अजून कोणीच यायला काही नाही.
बस ना तू बस.
अगं त्यांना येतीलच आता, अर्धा अर्ध्या तासात येतील शांता, थांब.
सारखी उभी नको राहू, बस.
हा अहो टाइम होऊ राहिला. एक तर मी कधीची अशी नटून बसले आणि मला हे लय जड झालंय, हे पोट एक पट आणि हे हरण ते दुप्पट.
काय राहू दे ना आता गरीब, अर्ध्या तासानं लई जड होईल का?
तर मला तर झोप लागली होती शांता, पाहिलं ना?
तुम्हाला कायम झोप लागेल.
हे कायम झोपाळ्याचे मामा.
कसं काय?
हा कार्यक्रमाला आले कसं मस्त राहावा, दाढी सुद्धा करून नाही आले.
अगं मा मागं काय व्हायचं शांत तुला आल्याला सांगितलं.
तुम्हाला माहिती नाही ना पाहुणे रावळे त्या पोरीला आवडत नाही, कसं मस्त टाकाटक बनवून यायचं तर. हा काळी मेहंदी लावायची डोक्याला.
बरं आता मला कोणी ओळखणार आहे का सांग, तूच सांग, मला कोणी ओळखणार आहे का शांत?
नाही मग आमचे भाऊबंद आले म्हणशील काय त्या शांतीच्या बापाचा अवतार.
हा का पाय आता.
जाऊ दे शांता, ते ना तसंच येड पांघरून येते.
हा, पोर पोर कशी न बाप कसा.
हो जाऊ नीट बोला बरं पटकन आवरा बरं कार्यक्रम. मला ना माझ्या बायकोची काळजी पडली मला, आम्ही मी निघालो होतो.
अहो मामा तरी आजारी झाली त्या टपक्यान आवरून जाऊ दे.
हा पटकन आवरा बा कार्यक्रम मला ना.
पण मग त्यांना तर येऊ दे.
हा हा
हो येतील तेव्हा येतील, आपला चालू करा कार्यक्रम. चालू कार्यक्रम मध्ये आले ना काय होते पाहुणे.
हं?
ते फोटोवाल्याला सांगितलं का नाही?
अहो फुटवाल्याला नाही सांगितलं.
काय तुम्ही तुमच्या तर ना डोक्यात पाणीच व्हायले आता, काय ही वेळ काय सारखी सारखी येणार आहे का? का नाही सांगितलं?
अहो
अगं शांत नसेल सांगितलं तर दे तरी.
गबासा दादा तुम्ही, त्यांचं नेहमीच राहते.
ये बाय ये बाय, मी आयफोन घेतला आताच, दोन तीन दिवस झाले.
बाय तुम्ही फोन घेतला का?
हा मग याच्यात का याच्यात काढा वाटलंच तर.
कधी हो? कधी घेतला फोन?
आता चार दिवस झाले.
हा का?
हा आता पाय, आता म्हटलं आता यायचं तो तरी इकडं, म्हटलं सांगू मग शांताला, नाही तर मग तुला घेऊ टाक बस.
मग मला सांगितलं नाही तुम्ही फोन. हा हं? बरं जाऊ द्या, दादांच्या फोन मध्ये काढा बरं का,
हा हा
हा
आयफोन आहे.
हा माझ्या याच्यात काढील.
हा चालेल, टी व्ही वाणी दिसत त्याच्या का शांता.
हा एकदम टी व्ही.
हा
तू म्हणती फुटवाल्याला सांगितलं नाही, असं नाही, मी सांगेल होतं, पण त्याला आहे ना लय दाट आर्डर आहे लग्नांच्या.
हा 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 का?
हा मग तो तिकडे गेलाय.
हा असं बरं जाऊ द्या. हे मोबाईल मधले ना असे मस्त स्क्रीनशॉट घेऊन आणि स्टुडिओ मध्ये आपण हे करून आणू.
हा चालेल.
हा चालेल,
हा आणि मग अल्बम मध्ये ठेवू, आठवण राहते ना.
हा चालेल. हा मग आपण काय काय केलं?
हम्म. हा आली का ग स्वाती?
हा ना,
हा बस ना ग, बस बस.
बस तू बस, मी इथं बस.
खुर्ची घ्या, खुर्ची घ्या, खुर्ची.
अगं बस.
तू बस रे, तू शांत, तू ना हालचाल नको करू.
बस तिकडे खुर्ची बस.
अगं त्या तूच आली फक्त, माय मैत्रिणी येईल नाही अजून. अगं स्वाती कधीच पाहुण्यांना सांगून ठेवलंय तर अजून येईना बाई. ते आमचे ते भाऊबंद नाही तिकडचे ते येईना, कोणीच येईना अजून.
का हो शांतताई, तुम्हाला माहिती नाही झालं का?
हा नाही बाई, काय ग
अहो आपल्या गावचा पोलीस पाटील वारला ना, मग सगळे मौतीला तिकडे जायले.
काय सांगत? अरे देवा, पाहो पोलीस पाटील वारला म्हणूनच लोक येईना काय.
मग आता अय म्हणणंच आपले भाऊ बंधन ते सगळे गेले.
हा सगळे तिकडं मौतीला जातील आता.
मला जायचंय तिकडे, म्हणून म्हटले काय काय जाऊन यावं, साडी देऊन यावं.
हा बर बरं झालं बाई तू तरी आली.
पिनूभाऊ आले होते मला आमंत्रण द्यायला.
झालं ना आता काय झालं ना स्वयंपाकाची नुकसान आता एवढी.
बाई काय हो नेमकं.
आणि दीडशे लोकांचं करेल.
अगं स्वाती आम्ही दीडशे दोनशे लोकांचा स्वयंपाक करून ठेवलाय, नेमकं पाहिलं ना आजच पोलीस पाटील वारला.
हो
तो दोन दिवसापासून आजारीच होता ना, दवाखान्यात नेल होता वाटतं ना.
बाई, हा ना, त्याला आजच जायचं होतं.
हे मग पाटील पोलीस पाटील वारला आणि तो पोटात जन्माला तोच आला काय नुभव. मग
हो ग बसा, काय मला काय पोर झाले का? पोर झाली तुम्हाला काय माहिती?
तुला माहित आहे का असं होऊ शकतं, देवाची लीला आहे.
जावई आज काय बोलायचं म्हणजे अजून पोरपोट आहे.
हाय.
म्हणजे जन्म दिला काय लगेच?
अहो जन्म म्हणजे त्याचा आत्मा वर जाणार ना.
त्याच्यात पोलीस पाटला त्याचा काय समज?
काय म्हणतो का काय आपला नातेवाईक आहे का काही आई बाप आहे आपले तर ते.
काय काय बोला ते जवळ येतं बोलाय.
थांब, एवढा आनंदाचा दिवस आपला आज.
हा ना
हं? आणि ते पाटील पाय बरं, ते आजच पुचकायचं होतं का त्याला?
बाई, काय डोक्याला ताण झाला हो. हा
अरे एवढ्या लोकांना सांगून तुला शे दीडशे लोकांचा स्वयंपाक केला, आता किती अन्न वाया जाईल.
काय आता गावचा पोलीस.
अहो पिनू भाऊ तुम्ही असं म्हणत्या, मरण काय सांगून येतं का माणसाला?
हे बघा, जन्म आणि मरण हे कोणालाच सांगू शकत नाही.
हा मग
आपल्या नशिबाला दोष द्यायचा, बरोबर आहे की नाही?
हा
बरं जाऊ द्या, घ्या आपल्यात करून काय आता वाट नका पाहत बसू.
बरं घ्या, चला आवरा.
एक तर मी ना कधीची फार जाम झाली बाई.
एक तर मला जायचंय मौतीला,
मा आपल्याला काय पाण्या पाव
हा ना
लवकर आवरून घ्या बरं.
शांता, पाण्या पावसात आपल्याला लांब जायचंय.
हा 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 मी ना ताट देते, स्वाती घेईल मला वावळून.
हा हा
बाद झालं काही एका जणीने वावळलं वटी भरली ना बाद झालं मग काय.
बस बस, हा चल तू घ्या घ्या आवरून बस.
चालेल चाल
बस तू खुर्चीवर बस.
ताट देते मी. स्वाती धर ग वावळ बाई.
बस आला.
काय बाई या पोलीस पाटलांनी घाण घातली एवढं भारी. आम्ही सगळं नियोजन केलं होतं ग स्वयंपाकाचं हे ते.
हे नेमकं आजच मेलं वा, कारण त्याच होतं काय ना भाऊ.
हा ना बरं का बसा आता गडीभर.
वावळले का वावळला ना. जय जय व जय जय व जय माझी बायको, तुम्ही सांगाल ते सर्व गायको. बाबूराव का हो मामा.
घ्या वटी करा.
हा मग.
जाऊ दे शांता, नको नाराज हो, सुखासुखी डिलिव्हरी होय आणि लवकर ये.
हा हा बाई येईल ना.
हा
ये बरं का पोराला पाहिला.
हा येईल ना, पोराला पाहायला येईन, पोराला कपडे आणीन, आंगडे आणीन.
हा
दरी साडी.
काला साडी आणली ग?
मग बाई एवढ्या दिवसांनी झाले तुला.
हा मग नंतर आणायची होती ना मग.
हा
बरं झालं बाई तू तरी आली.
शांता साडी कोणाला देऊ नको बरं का, तूच नेस, चांगली दुमसळून वापर.
हा हा नाही बाई. हा मी कोणाला देईल का?
हम्म
तू भेट वस्तू ती कोणाला नाही देणार मी.
हा तो आवडीचा कलर देईल मी.
हा ना चॉकलेटी ना, मला चॉकलेटी कलर आवडतो तुला माहिती आहे ना.
हा हम्म येऊ का मी?
हम्म. ए जेवण जाय ना बाई. हो वा बरं ते स्वयंपाक काढा, ते इरीच एवढा स्वयंपाक आता वाटून द्यावा लागेल. उठा लवकर जेवायला द्या ते यांना.
अगं शांत ऐक ना, अय जेवायला मला सवड नाही, मी जेवायला निवांत येईन, मला मौतीला जायचे.
हा अगं दोन तीन घास खाय नाही तो स्वयंपाक इरीच पडल.
येऊ का मी? अगं नको राहू दे, लागलीच तर संध्याकाळी बघूयात घालून घरी पाठव.
हा हा मग देऊ का घरी? हा बरं बरं हा ये मग.
हां घरी दे. मी येऊ का आता? मग हाती लागली पाहिजे मावाला परत.
हा हा बरं चालेल चालेल.
काळजी घे, सुखासुखी जाय, सुखासुखी डिलिव्हरी होऊन ये.
हा बरं चालेल चालेल.
येऊ का मी?
हा ये मग.
आता जेवण करून घेऊ आपण, मला लय भूक लागली, नुसतं पोटात फिरू राहिले.
हा मग चाल ना, ते पोटात काही नाही ना, मग ते बाळ फिरणारच.
धरा नाहीये तुम्ही, तुम्ही नुसतं उभे राहिले.
हा दे ना, दे दे. अजून काय त्याच्यात ते?
नाही नाही काय नाही, चला चला जेवण.
बर चल चला हो मामा,
चल.
चला दादा, तुम्ही बी कधीचे आले, अं, जेवणाचं विचारलं नाही तुम्हाला.
हा चल. हा ना.
उठ ना मग अल्ला.
चल चल, हात देऊ का तुकडं?
नाही तुम्ही, मी आहे ना, मी आहे.
अहो मी बाप आहे तिचा.
हा नाही बरोबर आहे. चला ना आता.
आई ग,
काय ग?
काय
अहो थांबा हो, पोटात दुखू राहिलं.
हो काय होते?
आई आई, हा काय करू आता? हो ये धरा हो.
दे दे चल.
अहो लय चमका निघू राहिला पोटात, आता काय करू?
हो
हो गाडीवाल्याला फोन तरी करा मग,
आई आई ग,
आता शांता,
दवाखान्यात तरी जाऊ येऊ येऊ.
आई काय करू आता?
अ शांता, तो का आता डिलेवरीच पोट दुखाय लागलं काय?
आई ग, लय पोट दुखू राहिलं. अहो काय माहिती, नुसतं अशा चमका निघू राहिल्या पोटामध्ये, कळा निघू राहिल्या.
चमका अ
हो अहो काहीतरी गाडी बिडी पाहा ना, खुशाल उभे राहिले तुम्ही.
काय होतं बाई? हो पाहुणे पाहा टाकणार. अहो महापुरीचा जेवणाचा प्रश्न आहे.
आई आई ग,
था अ
अहो चला
आई काय करू आता?
थांबा ना मामा, त्या नरूची ना बैलगाडी वाटव.
काय
आई ग,
बैलगाडी?
हा बैलगाडीत घेऊन जाऊ तिला.
आई आई,
चला तिडव.
मग चला चल ए बाई,
काय बोलू राहिले बैलगाडीत? म्हणजे मला काय वाता वाताच बाळातीन करता काय?
हा चाल, जाशील तिडव जाशील, चाल ना मग. काय काय नाही, आम्ही दर हल्ला चाल.
ती गाडी किती खडखड वाजती.
बरं चल चल शांत
दुसऱ्या गाडीवाल्याला फोन करा ना.
हा दुसरी पाहतो पुढं तर चाल.
आई आई ग, काय करू आता?
चल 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 शांत चल
आ लय दुखू राहिलं पोटात.
शांत चल चल.
हा जाऊ दे आता थोडी.
अगं, बरं झालं मी आलो.
हो आई ग, आई आई देवा, काय करू आता?
हा किती हाल झाले असे तुमच्या दोघांचे? हा? I, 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 I.
ए बाबू.